आज आपण अतिशय पौष्टिक आणि घरच्या साहित्यामध्ये म्हणजे गुळा गुळ आणि गव्हाचं पीठ वापरून बनवलेल्या ह्या गोड पुऱ्या, रताळ्याच्या पुऱ्या मी आज तुम्हाला कशा बनवल्या आहेत त्याची रेसिपी शेअर केली. अतिशय मऊ आणि ह्या चार ते पाच दिवस आरामात टिकणाऱ्या ह्या गोड पुऱ्या मी कशा बनवल्या आहेत, मुलांना आवडणाऱ्या आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खाणाऱ्या या रताळ्याच्या गोड पुऱ्या. तुम्ही जसं भोपळ्याचे पुऱ्या आपण बनवतो त्याचप्रमाणे मी रताळ्याच्या ह्या पुऱ्या बनवल्या आहेत. तर चला आपण रेसिपी कशी बनवली ते बघूया. त्यासाठी मी घेतलेले आहेत एक किलो रताळे. हे रताळे मी चांगले स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यावर रताळ्यावरती माती खूप असते, त्यामुळे हे चांगले चार ते पाच पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता आपल्याला याचे जे साईडचे टोकं आहेत ते काढून घ्यायचे, म्हणजे रताळे आत किडके वगैरे आहेत का आपल्याला बघता येतं. असे पांढरे शुभ्र रताळे असतात ते घ्यायचे. बघू शकता मोठ्या रताळ्याचे असे मधून दोन मी तुकडे कट केलेले आहेत. अशा प्रकारे बटाटे शिजवतो त्याप्रमाणे आपल्याला हे कुकरला शिजवून घ्यायचे. थोडंसं पाणी ओतायचं कुकरमध्ये खाली आणि हे बटाटे रताळे बटाट्याप्रमाणे शिजवून घ्यायचे आपल्याला. जास्त गाळ पण शिजवायचे नाही आहेत, कारण आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. त्यामुळं तुम्ही रताळे जास्त पण गाळ शिजवू नका. आता मीडियम गॅसवरती आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. त्याच्यामध्ये आपले रताळे चांगले शिजून निघतात. बघू शकता दहा मिनिटामध्ये चांगले रताळे उकळून नंतर कुकर गार झाल्यानंतर मी हे रताळे काढून घेतलेत आणि आपण असे जास्त पण गाळ न शिजवता रताळे असे शिजवून घेतले. आता याच्यावरचं साल काढून घेऊया आणि हे किसणीने आपल्याला किसून घ्यायचे. या रताळ्याच्या पुऱ्या अतिशय पौष्टिक होतात आणि आपण जसं आखाड महिन्यामध्ये गोडपुऱ्या करत असतो तशाच या गोडपुऱ्या, परंतु जर रताळे घातले तर त्या खूप मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या तयार होतात आणि पौष्टिक पण असे मुलं पण रताळे असे खात नाहीत, तर मग यातून आपण मुलांना रताळं पण खाऊ घालू शकतो. तर मी सगळे रताळ्याचा असा किस करून घेतला. जर असा किस केला तर आपल्या पुऱ्यांच्यामध्ये मग रताळ्यांचे तुकडे येणार नाही आणि पुरी मग आपली फुटत नाही, प्लेन अशी पुरी तयार होती. त्यामुळे मी सगळं रताळे असे किसून घेतले. तर मी बघू शकता तुमचे रताळे तुम्ही तुमच्या कमी जास्त प्रमाणात जे आहे तेवढे मी एक वाटी एवढा मोठा रताळ्याचा किस भरलेला आहे. आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे, तर गूळ सुद्धा मी ह्या पुऱ्या कणिक घालायची आपल्याला, त्यामुळे गोडच पाहिजे असतात. एक वाटीसाठी मी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तुम्ही पाऊण वाटी गूळ घातला तरीही चालतो, परंतु गूळ हा पण पौष्टिकच असतो, आपल्याला काही साखर घालायची नाही, त्यामुळे गूळ टेस्टीला पण छान लागतो, मऊ होतात गुळामुळे पण. म्हणून एकच वाटी गुळ घातलेला आहे मी एक वाटीला. आपण ज्याप्रमाणे पुरण आपला पुरणाच्या स्वयंपाकामध्ये पुरणाला जसा चटका देतो ना तसं हे रताळा आणि गुळ एकत्र करून आपल्याला हे थोडंसं गरम करून घ्यायचे. म्हणजे आपण जो चिरलेला आहे ना गुळ तो याच्यामध्ये रताळ्याच्या मध्ये मिक्स होतो. आपल्याला याचे पुरण तयार करायचे. बघू शकता अशा प्रकारे पाच मिनिटं मी हा रताळ्यामध्ये हा गुळ सगळा मिक्स करून घेतला. म्हणजे गुळाचे खडे वगैरे राहत नाहीत, गरमाईमुळे गुळ लगेच वितळतो. पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला हा आता काढून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये कणिक मिक्स करायची. याच्यामध्ये बसन तेवढी कणिक तुम्ही मिक्स करायची आणि आपल्या कणकेप्रमाणे याला घट्ट कणिक अशी कणिक मळून घ्यायची आपल्याला. त्या रताळ्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला बसन एवढीच कणिक आहे, त्यामुळे एक वाट्या दोन वाट्या असा अंदाज आपल्याकडे नाही. तुमच्याकडे जर कमी जास्त प्रमाणात असेल तसं प्रमाणे तुम्ही घ्यायचं. आणि एक सिक्रेट वस्तू आपल्याला याच्यामध्ये घालायची म्हणजे ते म्हणजे साजूक तूप. साजूक तुपामुळे पुऱ्या टेस्टीला खूप छान लागतात आणि त्याला एक प्रकारचा मऊपणा येतो. तर कणिक मळताना मी थोडीशी विलायची पावडर, साजूक तूप आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्या पुऱ्या टेस्टीला छान लागतात. विलायचीचा फ्लेवर या पुऱ्यामध्ये येतो आणि साजूक तुपामुळे त्याला एक वेगळीच अशी छान टेस्ट पण येते. कणकेप्रमाणे हा मळून ठेवला आपण, जास्त पण घट्ट मळायचं नाही, तर गुळामुळे ते खूप घट्ट होतं आणि मग पुऱ्या लाटायला नंतर त्रास होतो. त्यामुळे अशी थोडीशी मऊसतच कणिक मी मळून घेतलेली आहे. अशा प्रकारे मळून मी दहा ते पंधरा मिनिटं याला मुरण्यासाठी ठेवून दिलं आणि दहा पंधरा मिनिटानंतर मी आता याच्या पुऱ्या करायला घेणार आहे. तर तुम्हाला जर एक एक पुरी अशी लाटायची असेल तर तुम्ही असे त्याचे छोटे छोटे बॉल बॉल्स करून घ्या आणि नंतर एक एक पुरी लाटली तरी चालते. ही पुरी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, मीडियम अशी जा थोडीशी जाडच ठेवायची, म्हणजे मऊ राहणे राहते ही आपली चांगली. आणि जर तुम्ही खूप पातळ केली तर मग ते खूप कडक होते आणि मग खाता येत नाही, त्यामुळे थोड्याशा जाडसरच अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशी एक एक पुऱ्या लाटायला आपल्याला खूप वेळ लागतो. तर एक नवीन अशी ट्रिक, आपण चपातीसाठी जेवढी उंडा घेतो तेवढा घ्यायचा, पोळपाट भरून चपाती अशी जाडसर चपाती लाटून घ्यायची आणि ग्लासने त्याचे गोल गोल पाडायचे. लहान मोठे तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील त्याप्रमाणे अशी मी असे गोल पुऱ्या करून घेणार आहे. अशाच मी सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे. एक एक पुरी लाटत बसणार नाही, याच्यामुळे पुऱ्या पटकन आपल्या उर तयार होतात आणि मग सगळ्या पुऱ्या मी एकदाच करून घेणार आहे आणि नंतर तळणार आहे. अशा मी मोठ्या मोठ्या चपाती लाटून घेऊन अशा गोल पुऱ्या पाडत असते, त्यामुळे आपल्या पुऱ्या पटकन कमी वेळेमध्ये जास्त पुऱ्या तयार होतात. बघू शकता अशी जाडसर चपाती मी लाटून त्या पुऱ्या करून घेतल्या. अशा प्रकारे तुम्ही जर पुऱ्या बनवल्या तर पण कमी वेळामध्ये जास्त पुऱ्या आपल्या तयार होतात.
तर आपल्या ह्या पुऱ्या आता लाटून झालेल्या आहेत थोड्या. आता मी तुम्हाला तळून दाखवते. ह्या पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं, परंतु गॅस फुल ठेवायचा नाहीये, कारण त्याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे या पुऱ्या लगेच लाल पडतात आणि वरून जास्त कल डार्क कलर होतो. त्यामुळे मीडियम गॅस कमी जास्त करतच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. पुरी टाकल्या टाकल्या थोडासा गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर मग पुरी तळत अशी आली की कमी गॅस करून आपल्याला तळायच्यात, म्हणजे ही पुरी आतून पण चांगली तळून निघते. मोठा गॅस ठेवला तर तुमची पुरी फक्त वरूनच लाल होईल, आतून मग तसेच जरा पिठा कणिक लागल्यासारखं होतं. त्यामुळे कमी जास्त गॅस करत ही पुरी तुम्ही तळून घ्यायची आहे. बघू शकता एवढा असा कलर आला की पुरी काढून घ्यायची, जास्त लाल होऊन द्यायची नाही, म्हणजे मग पुरीला गार झाल्यानंतर जास्त लाल कलर येत नाही. अशा सगळ्या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. तेल तापल्यानंतर तुम्ही दोन तीन पुऱ्या एकदम तळू शकता. छान अतिशय मऊ आणि लुसलुशीत पुऱ्या तयार होतात. चार ते पाच दिवस ह्या पुऱ्या आरामशीर टिकतात. कुठे प्रवासाला जाण्यासाठी तुम्ही आवश्यक ह्या पुऱ्या करू घेऊन जाऊ शकता. खायलाही खूप टेस्टी लागतात, मुलांना नक्की आवडतात. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खायला मस्त लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा छान छान कमी वेळामध्ये होऊन तयार होणाऱ्या रेसिपी, पौष्टिक रेसिपी, कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपी मी नेहमी तुम्हाला दाखवत असते. जर रेसिपी आवडत असतील तर आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि रताळ्याच्या ह्या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा. सगळ्यांनाच आवडणाऱ्या ह्या रताळ्याच्या पुऱ्या खूप मऊ आणि टेस्टी होतात. नक्की ट्राय करून बघा. Thank you.